नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
घरादाराला सदृढ बनवण्यासाठी महिलांनी स्वतःला वेळ द्यावा. प्रज्ञा निरंजन आवटी. आपल्या घरादाराला सदृढ बनवायचं असेल तर महिलांनी स्वतःला वेळ दिला पाहिजे आणि त्यांनी व्यायाम योगाच्या माध्यमातून केला पाहिजे. योग म्हणजे केवळ व्यायाम नसून ती एक साधन आहे, त्याला आहारशास्त्राची जोड आहे. जेव्हा महिला यामध्ये तज्ज्ञ होतील तेव्हा त्यांच्या घरातील प्रत्येक व्यक्तीही सदृढ व निरोगी दीर्घायुष्य होईल, असे मत प्राईड स्कूलच्या संचालिका प्रज्ञा निरंजन आवटी यांनी व्यक्त केले. या कल्पतरू कॉलनी येथील आदर्श सांस्कृतिक सभागृहातील ओम साई योगा क्लासेसच्या जागतिक योगा दिनाच्या निमित्ताने आयोजित केलेल्या कार्यक्रमात प्रमुख पाहुण्या म्हणून बोलत होत्या. कार्यक्रमाचे स्वागत योगा क्लासेसच्या संचालिका मीनाक्षी फडके यांनी केले. आभार अंजली पाटील यांनी मानले. यावेळी जागतिक योग दिनानिमित्त हास्य योग यामुळे संपूर्ण परिसर आनंदमय झाला.